ठाणे जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या सर्व पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या मालमत्तांचं सर्वेक्षण आणि त्यांची डिजिटल नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात येणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील सुमारे नऊ हजार चारशे सत्याहत्तर मालमत्तांचं सर्वेक्षण होणार आहे. या नोंदी ऑनलाईन प्रणालीमध्ये अपलोड केल्यानंतर ग्रामपंचायतींना एका क्लिकवर मालमत्तेची माहिती मिळणार आहे. शहरांप्रमाणेच आता ग्रामपंचायत हद्दीमध्येही मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू झाली आहेत. अनेक वेळेस इमारती बांधताना शासकीय भूखंडावर अतिक्रमण केलं जात असल्याचं निदर्शनास आलंय. मात्र आता या प्रवृत्तीला आळा बसणार आहे. जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायतीकडील इमारती, त्याभोवतालची मोकळी जागा, खुले भूखंड, इमारतीविना असलेल्या जमिनी आणि जंगम मालमत्तांचं सर्वेक्षण करून ऑनलाईन मालमत्ता नोंद प्रणाली तयार केली आहे. ही माहिती अद्ययावत करताना नऊ हजार चारशे सत्याहत्तर मालमत्तांची डिजिटल नोंद केली आहे. मालमत्तांची डिजिटल नोंदणी झाल्यानंतर या माध्यमातून प्रत्येक मालमत्तेची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होईल. हे संकेतस्थळ ग्रामपंचायतींसाठी संपत्ती व्यवस्थापनाचे पारदर्शक आणि युनिक साधन ठरणार आहे. या उपक्रमामुळे ग्रामस्थ, ग्रामपंचायती आणि प्रशासन यांच्यात समन्वय आणि पारदर्शक कार्यपद्धती निर्माण होईल. ही डिजिटल प्रणाली केवळ मालमत्ता नोंदीसाठीच नव्हे, तर मालमत्तेचं संरक्षण, नियोजन, सुविधा उपलब्धता, देखभाल आणि उत्पन्न वाढ यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी ठरेल, असा विश्वास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी व्यक्त केला आहे.